सटाणा-मालेगाव मुख्य रस्त्यावर सायंकाळी साडेसातच्या सुमारास दोन वाहनांची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात राज ठाकरे वय वर्षे बावीस, राहणार कऱ्हे, तालुका सटाणा यांचा मृत्यू झाला असून इतर दोघे गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कंटेनर मालेगावच्या दिशेने जात असताना आणि जितो वाहन सटाण्याकडे येत असताना दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या धडकेत वाहनांचा अक्षरशः चक्काचूर झाला. अपघातात लकी सोनवणे आणि ईश्वर देवरे दोघेही अजमेर सौंदाणे, तालुका सटाणा येथील रहिवासी असून त्यांच्यावर मालेगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दोघांचीही प्रकृती गंभीर असून वय बावीस ते तेवीस दरम्यान आहे. अपघातानंतर कंटेनरचा चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलीस तपास सुरू आहे. घटनेनंतर दर्शन अँब्युलन्स सर्व्हिसने अवघ्या काही मिनिटात घटनास्थळी दाखल होत तातडीने जखमींना मालेगाव येथील रुग्णालयात दाखल केले. अँब्युलन्स सेवक शरद वाघ यांच्या तत्परतेने जखमींना जीवदान मिळाले, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. या रस्त्यावर अवजड वाहनांची वाढती वर्दळ आणि नियोजनशून्य वाहतूक यामुळे अपघातांचं प्रमाण वाढत आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे योग्य उपाययोजनांची मागणी केली असून रस्त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने त्वरित लक्ष देण्याची गरज व्यक्त होत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.